एकट्या Maharashtra त वक्फ बोर्डाकडे एक लाख एकरच्या आसपास जमिनी आहेत अशी अधिकृत माहिती असली तरी काहींच्या मनात नेमक्या आकडेवारीवरून अद्याप संभ्रम कायम आहे. त्यातही एकाच भूखंडामध्ये किती संस्था आहेत, त्याचा वापर शैक्षणिक, व्यापारी अथवा धर्मादाय अशा कोणत्या कारणासाठी केला जातो याची माहितीही फारशी कोणाकडे उपलब्ध नाही. त्यामुळे वक्फ मालमत्तांचे Geo Mapping करणे आवश्यक मानलं जातं. Geo Mapping म्हणजे भौगोलिक माहितीचे विश्लेषण करून नकाशा तयार करणे होय. याचे नेमके फायदे काय, खरंच वक्फकडून होत असलेल्या अतिक्रमणावर नियंत्रण येणार का, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संसदेत वक्फ दुरुस्ती विधेयक नवीन स्वरूपात मांडण्याचा मार्ग मोकळा झाला. या विधेयकाचा उद्देश भारतातील वक्फ मालमत्तेचे नियमन आणि व्यवस्थापन सुधारणे हा आहे. यातील काही महत्त्वाच्या दुरुस्त्या पाहिल्या तर वक्फ परिषद आणि मंडळांची रचना, वक्फ मालमत्ता स्थापन करण्याचे निकष, वक्फ मालमत्तेची ओळख पटवण्याचे बोर्डाचे अधिकार, वक्फ बोर्डात दोन गैरमुस्लिम सदस्यांचा समावेश करणे हा आहे. या विधेयकामुळे नेमका काय फायदा होईल तर सर्वात महत्त्वाचा म्हणजे वक्फ मालमत्तेचे नियमन आणि व्यवस्थापन सुधारेल. वक्फ मालमत्तेच्या प्रशासन संरचनांमध्ये सर्वसमावेशकता आणि विविधतेला प्रोत्साहन मिळेल. भारतात वक्फचा इतिहासाचा मागोवा हा दिल्ली सल्तनतीच्या सुरुवातीच्या काळात घेतला जाऊ शकतो, ज्या काळात सुलतान मुइजुद्दीन साम घोर याने मुलतानच्या जामा मशिदीसाठी दोन गावे देऊन टाकली होती. भारतात दिल्ली सल्तनत आणि नंतर इस्लामी राजवंशांची भरभराट होत असताना वक्फ मालमत्तांची संख्या भारतात वाढतच गेली. ब्रिटिश राजवटीच्या काळात लंडनच्या प्रिव्ही काउन्सिलमध्ये एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात वक्फ मालमत्तेचा वाद पोहोचला तेव्हा भारतात वक्फ रद्द करण्यासाठी एक प्रकरण दाखल करण्यात आलं होतं. या प्रकरणाची सुनावणी करणाऱ्या चार ब्रिटिश न्यायाधीशांनी वक्फचे वर्णन हे सर्वात वाईट आणि अत्यंत घातक प्रकारची शाश्वतता असल्याचे त्यांनी केलं होतं आणि वक्फ अवैध असल्याचे त्यांनी घोषित केलं. मात्र चार न्यायाधीशांनी दिलेला निर्णय हा भारतात स्वीकारला गेला नाही आणि एकोणीसशे तेराच्या मुस्लिम वक्फ वैधता कायद्याने भारतातील वक्फ संस्थेचे रक्षण केले. तेव्हापासून यावर अंकुश ठेवण्याचा कोणताही प्रयत्न झालेला नाही. वक्फ मालमत्तांचे Geo Mapping ही अशी गोष्ट आहे जी आज काळाची गरज आहे, कारण त्यामुळे अतिक्रमणावर टाच येईल आणि जमिनीच्या मालकीच्या सदस्यांचे निराकरण होईल. वक्फ मालमत्तांचे Geo Mapping करण्याचे फायदे काय, तर यामुळे राज्यात वक्फच्या किती मालमत्ता आहेत याची अचूक माहिती मिळेल. त्यामुळे मालमत्तांवर झालेले अतिक्रमण हे देखील उघड होईल. यामुळे अतिक्रमण करणाऱ्यांवर कारवाई होईल, तसेच जमिनीच्या मालकीच्या समस्यांचेही निराकरण होईल.
Maharashtra वक्फ मंडळानुसार राज्यात वक्फच्या तेवीस हजार पाचशे सहासष्ट मालमत्ता या नोंदणीकृत आहेत. त्यांचे क्षेत्र सदतीस हजार तीनशे तीस हेक्टर इतकं आहे. अल्पसंख्याक विभागाच्या आकडेवारीनुसार वक्फ मालमत्तांची संख्या ही अंदाजे सत्तावीस हजार इतकी असून त्यांचे क्षेत्र चाळीस हजार चारशे अडुसष्ट हेक्टर इतके आहे. वक्फ मालमत्तांचे एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये प्रत्यक्ष पाहणीद्वारे सर्वेक्षण करण्यात आलं होतं, परंतु ते ढोबळ मानल्याचं मानलं गेलं. त्यातही मालमत्तांमधील साठ ते सत्तर टक्के भूखंडांवर अतिक्रमण असून हजारो भूखंडांबाबत खटले सुरू आहेत. या आकडेवारीतील तफावत दूर करण्यासाठी आणि मालमत्तेचे अचूक नोंदणी करण्यासाठी Geo Mapping करणे आवश्यक मानलं जातं. वक्फच्या मालमत्तांवर मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर अतिक्रमण झाल्याची अनेक प्रकरणं समोर आली. आता Geo Mapping तंत्रज्ञानामुळे मालमत्ता आणि अतिक्रमणाची स्पष्टता येणार असून सरकारी पातळीवर अधिकृत माहिती देखील उपलब्ध होईल. जिओ मॅपिंगमुळे बेकायदेशीर कब्जे उघड होणार असून सरकारलाही थेट कारवाई यात करता येईल. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.